हो शुक्रवारी गेले चारच दिवसापूर्वी आयुक्तांकडे मी लेखी मागणी केली की जनतेच्या ठाणे नाग नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी ठाणे महापालिकेत आम्हालाही एक मोफत असं ऑफिस उपलब्ध करून द्यावं जेणेकरून लोकं आम्हाला भेटतील आणि त्यांचं आणि लोकांच्या माध्यमातून प्रशासनाचं जे काम अडकलेलं असेल ते आम्ही करून द्यायचा प्रयत्न करू याची मागणी केलेली अद्याप तरी काय उत्तर आलेलं नाही आहे पण आयुक्तांना जाग यावी म्हणून मी आजच परत दुसरं पत्रही त्यांना दिलं आहे तशाच पतीचं रिमाइंडर पत्र दिलं आहे की आम्ही लाईनमध्ये आहोत दिलं सत्ताधारांना एक निर्णय आणि विरोधकांना एक निर्णय असं दुय्यम कुठेतरी केलं जातं असं वाटतंय नाही मला मला त्याबद्दल काय म्हणायचं नाही आहे माझा फक्त प्रश्न किंवा माझं मागणं एकच आहे ठाणेकर आम्ही नगरसेवक गेली दहा दहा वर्ष ठाणे महानगरपालिकेत दहा वर्ष म्हणून लोकांची कामं केली आहेत अर्थातच लोक आमच्याकडे कामासाठी येतात आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार या गटाचा मी एक अध्यक्ष म्हणून काम करताना मला या समस्यांना नेहमीच तोंड द्यावं लागतं लोकांचे अनेक प्रश्न असतात अनेक प्रश्न विचारायला लागतात त्या ठ्यावी की आठवड्यात एक वार घेऊन मी त्या लोकांना इथेच बोलेन इथेच या आणि तिथे शा अधिकाऱ्यांना बोलून आपण त्यांच्या प्रश्नाची उत्तरं करून हा आपलं कर्तव्य आहे तुमचं आमचं सगळ्यांचंच आहे हे माझं एकट्याचं नाही हे आपलं कर्तव्य आहे ठाणेकर नागरिकांच्या समस्या सोडवणं ना, जेणेकरून त्यांना कुठेही पायवाट पायपीट न करता न फिरवता पत्रव्यवहार केलेला आहे परंतु अजूनही काही प्रत्युत्तर आलेलं नाही आहे महापालिकेचं प्रत्युत्तर आलं नाही तर बोल कशा कशा बोल ते माझे पक्षप्रमुख मान्य जितेंद्र आव्हाड साहेब आणि आम्ही बसून ठरवू पण मग ते उत्तर असेल ते जोरदार असेल आता मागणीच करतोय हात जोडून नम्र विनंती करतो का असू शकत नाही आम्ही इथे बसून घेऊ गेटो बसून घेऊ गेटो बसून घ्यायला कोण आणू शकत नाही ना इथे बसून करू आमच्या पक्षाच्या नेत्याने आदेश तर देऊ दे आवड साहेबांनी ਭਾਈ ਇਹਦਾ ਧਾਕੋਤ ਰਾਸ਼ਟਰੀ ਕਾਂਗਰਸ ਪੱਖ ਕਾਇਤੇ